नमो नम आत्मीय छात्रा आद्य दिने वयम पश्याव समानाथक शब्दान लिखत पहा बाळांनो इयत्ता दहावीच्या संस्कृतच्या पुस्तकामध्ये आपल्याला प्रश्न क्रमांक पाचमध्ये विचारला जाणारा संस्कृत शब्दांचे समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्द असा एकत्र तीन गुणांचा प्रश्न विचारतात तर आत्ता मी संपूर्ण पुस्तकातले अतिशय महत्वाचे असे म, म महत्वाचे समणार्थी शब्द तुम्हाला इथं दिलेले आहेत ते जाता जाता परीक्षेला जाता जाता लक्षात ठेवायचे वाचायचे ऐकायचे आणि जायचं म्हणजे मार्क तुमचेच आहेत ठीक आहे पहा वृक्ष तरुहू पादपः भूमीही मही पृथ्वी धरिणी वसुंधरा राजा नृपं भूपः क्षांभृत सम्राट तुम्ही हवे तितके लिहू शकता पण एकच आपल्याला महत्त्वाचं आहे धनुः चापम शरासण नदी तटिणी धुणी काकः हरिण काकट आरिष्ट एकाक्षृगाल जंबुक मित्र सखा वयस्य अरण्यं काणनं कृषक कर्षक हा। विद्या ज्ञान प्रज्ञा पशु प्राणी धनं वित्तम, द्रव्यम लक्ष्मी ही, पद्मा कमला हरिप्रिया श्री शुक किरः तुरग अश्व नभ गगणं, रवि सूर्य भाणु संहती सग द दंती गज हस्ती तोयम, जलम नीरम, पय शिर मस्तक साधव सज्जना सता पटं वस्त्र वसणं रासव गर्धभ बऱ्याच वेळेला हा, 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 हा शब्द परीक्षेत पडलेला आहे बोर्डच्या तडाग सरह कासार नीरज कमलम शतपत्र सार्थवाह वणिक सागर समुद्र रत्नाकर धनवाण सधनः श्रीमान कुसुम पुष्पम् विश्वा जगत पिता जनक ता नाम नाम नामनी व्याख्या, व्याख्या सूर्य तपण, कणक सुवर्ण हेम्न विद्वान पंडिय धीही, पादप वृक्ष तरु अधम नीच उत्तम श्रेष्ठ अवलिप्त व्याप्त ध्वनी ही शब्द रव इंद्र अतिशय महत्वाचं येणारा बघा इंद्राचा इंद्रा समानार्थी शब्द आपल्याला शक्र कोणत्या पाठाच्या संदर्भात आलेला आहे तर संस्कृतनाट्यस्तवक शीलम चारित्र्यम दक्ष तत्पर हा। रता मग्ना कालक्षेपहा कालयापण कालव्यय वार्धक्यं वृद्धत्व जरा जर्जरा पंडिय विद्वान धीः मग्नः रतः गौहो धेणु माहेी व्याघ्र शार्दूल सैनिक भट योद्धा योद्ध क्रीडा खेलनं, वेदना पीडा यातना भाषण वचनं वच उत्कंठा उत्सुकता मनुष्य नर मानव मनुजः शृंगे विषाणे आपल्याला धेणू व्याघ्र पलायते या पाठाच्या आधारे आलेला आहे महत्त्वाचा आहे लक्षात ठेवा दंता रदणा उत्तमांगम मस्तकम गंगा विष्णुपदी भगीरथी गुरु अध्यापक शिक्षक पाठक बुद्ध सुगत नर मणुष मानव मेघ जलधर वैद्य भीषज चिकित्सकः शंकर शिव शंभू पार्वती अपर्णा गिरीजा जलं पयः जीवनं पतगः खगः पक्षी पहा सीता जानकी वैदेही रावणः दशग्रीवः दशाननः शृङ्गं शिखरं तुण्डं मुखं वदनं दिवङ्गतः मृतः शीघ्रं सत्वरं चिन्तामग्ना पादह मकर पुत्रह पुत्र तणयह, शिष्य छात्र ईश्वर भगवान गृह सदनं कृष्ण हरी गोपाल बलवान सबल यज्म कृता अंतक सहोदर भ्राता सुता कन्या पुरी नगरी ययो ध्वनिः भिक्षु याचक मखः यज्ञ याग संशोधन अनुसंधानं अवगतं, ज्ञातं, सुगम सुलभं, भाषा भारती रंग वर्ण तर बाळांनो अशा पद्धतीनं अतिमहत्त्वाचं असे आपण समानार्थी शब्द पूर्णत सर्व पाठांच्या आधारे घेतलेले आहे। व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आवडला तर शेअर करा धन्यवाद